नेहा, तू दिशा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे समर कोर्सेस जे सुरू होत आहेत ना, त्याबद्दल ऐकलंय का गं? आणि हो, आत्ताच सांगते, आपण तिथे जाऊन लगेच आपलं नाव एनरोल करायचे.
अगं हो, पण नक्की कोणत्या प्रकारचे कोर्सेस ऑफर करतात ते?
अगं सगळेच, म्हणजे प्रोग्रॅमिंग पासून ते ग्राफिक डिझायनिंग पर्यंतचे सगळे. आणि तुला माहितीये, आपली परीक्षा झाली ना की लगेच कोर्सेस सुरू होत आहेत.
रुचा, हे ऐकायला छान वाटतंय, पण दिशा कॉम्प्युटर्समध्ये असं काय वेगळं आहे?
अगं दिशा कम्प्युटर्सचे रिप्युटेशन फॅन्टॅस्टिक आहे. तुला माहिती आहे, तिथे जे टीचर आहेत ना ते पण खूप एक्सपिरियन्स असलेले आहेत आणि ते खूप सोपं करून आणि मजेशीर शिकवतात. त्यामुळे आपल्याला लगेच समजेल आणि ते आपल्याला न्यू सॉफ्टवेअरचा हँड ऑन एक्सपिरियन्स देतात.
आपले स्किल्स बूस्ट करायला हेच तर खरं गरजेचं आहे. पण मला सांग, तुझ्या डोक्यात कोणता कोर्स आहे का?
हां, म्हणजे मी वेब डेव्हलपमेंटचा कोर्स करावा असा विचार करते, कारण त्यात एच टी एम एल आणि जावा स्क्रिप्टचा सगळ्याचा समाविष्ट आहे. आणि तुला माहिती आहे, मी तर असं ऐकले, आपला कोर्स कंप्लीट झाला ना की ते आपल्याला स्वतःची वेबसाईट कशी क्रिएट करायची हे पण शिकवतात.
तुला माहितीये का रुचा, मला ना सुरुवातीपासून ग्राफिक डिझायनिंगमध्ये फार इंटरेस्ट होता. लोगो डिझाईन करणं आणि पोस्टर डिझाईन करणं मला सुरुवातीपासूनच शिकायचं होतं.
अगं मग छान ना, तू काय कर, हाच कोर्स कर आणि तुझे स्किल अजून डेव्हलप कर.
Thank you. मला सांग, हे समर सेशन केव्हापासून चालू होतंय?
थांबा सांगते. अगं लगेच आपली परीक्षा संपली ना की लगेच सुरू होत आहेत बघ.
नक्कीच, आता तुझ्यासोबत या उन्हाळ्यात मी सुद्धा ऍडमिशन घेईन आणि या उन्हाळ्यात माझे स्किल्स नक्की डेव्हलप करेन.
नक्कीच, आता हा दोन हजार चोवीसचा उन्हाळा आपल्यासाठी अविस्मरणीय असणार आहे.